हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर बघा, आजचा वार आहे मंगळवार. आत्ता मी ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे. घरातले कामं सगळे उरकलेले आहेत. तर आता बघा 2:15 वाजलेले आहेत आणि आज मला दळण पण करायचे आहेत. तर घरातलं कामं सगळे उरकलेले, किचन वगैरे उरकून घेतलेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Poonam Pandagale Vlogs. जर कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि आज मी केली होती कोबीची भाजी, तर याच्यात ठेवलेली बघा अशी कोबीची भाजी केली होती. तर मी जेवण झालेलं आहे मुलांचं, दोन्ही मुलांचं जेवण झालेलं आहे, माझं पण झालेलं आहे. आणि आता भाजी मी काढून ठेवलेली, भांडे वगैरे सगळे घासून घेतलेले. तर बघा मी आज केली होती कोबीची भाजी केली होती मी अशी. जेवण वगैरे झालेलं आहे मुलांचं, डब्यात काढून ठेवलेली आहे. आणि भांडे वगैरे घासून सगळे मांडणीला लावून घेतलेले असे. आणि फरशी पण अशी आपली क्लीन करून घेतलेली, फरशी पण क्लीन करून घेतलेली. तो भांडे हा डब्बा पण घासून घेणार आहे आणि दळण पण करणार आहे. तर चला तुमच्यासोबत शेअर करते ना. तर मी आज दळण करून घेणार आहे. तर म्हणलं चला आपण दळण करताना पण ब्लॉग शेअर करू तुमच्यासोबत. तर इथं मी अगोदर डब्बा घेतलेला आहे आणि डब्यामध्ये म्हणजे पिशवीमध्येच पीठ ठेवत असते, तरी पण अगोदर डब्बा घासून घेणार आहे इथं मी. तर आता इथं डब्बा घासून घेते मी असा. त्यानंतर बघा इथं मी डब्बा छान घासून सुकण्यासाठी आणि तुळस मी त्या साईडला ठेवते. ऊन असतं ना ह्या साईडला, मग तुळस उन्हात सुकते, त्यामुळं त्या साईडला ठेवते ऊन जोपर्यंत आहे, नंतर इकडं ठेवत असते. डब्बा घासून उन्हात ठेवला होता आणि ऊन पण छान पडलं होतं. तर म्हणलं हे मूग होते माझ्याकडं, तर म्हणलं एक ऊन देऊ आपण. तर मूग इथं बघा उन्हाला आणलेत, पण त्याच्यामध्ये भुंगे असतात ना जे मुगामध्ये, ते इतके झालेले आहेत ना. तर इथं बघा, तर असं छान ऊन पडलं होतं, तर उन्हात मूग पण ठेवलेले, असे किडे वगैरे झालेले ते पण जातील. तर इथं बघा किती भुंगे असे झालेले आहेत मुगामध्ये. बघा मी आज गव्हाचं दळण करून घेते. तर असं पातेल्यामध्ये गहू घेतलेले आणि सूप आणि वगैरे काय पाकडत नाही मी ताटात, पण चाळणीतच आपलं गहू थोडे थोडे करून चाळून पण घेते. आणि चाळून घेतले ना मग खडे काय माती असेल ती पण पडते त्यातून चाळणीतून. तर अशी मोठी चाळण आहे ही. तर इथं बघा बसून मी गहू पण चाळून घेते. आणि बाहेर जागा नाही तर आतमध्येच घरातच दळण करत असते.
दळण करून झालं तर सगळं कचरा साफ करून घेतलेला आहे. आणि इथं बघा डब्बा सुकला का बघितला तर सुकला नव्हता. तर दळण करून झाल्यानंतर मी थोडासा आराम केला होता आणि इथं 5:30 5:45 वाजता पाऊस पण आला होता. तर म्हणलं चला शेअर करू ते पण तुमच्यासोबत.
आता बघा 5:30 6 झालेले, थोडासा पाऊस पण येतोय बाहेर आणि आता मी चहाला ठेवलेले, तर चहा पिऊन घेते. आणि आज मी बनवणार आहे पावभाजी. तर पावभाजी करताना पण तुमच्यासोबत शेअर करते की मी पावभाजी कशी करते. तर चला अगोदर मी चहा पिऊन घेते इथं आता. तर बघा आता मी इथंच भाजी कट करून घेणार आहे सगळं. तर वाटाणा मी सोलाय घेतलेला आहे, वाटाणा सोलून घेते. आणि बाहेर पाऊस येते, आता वाजलेत 6 वाजलेत. तर आता मी भाज्या पण इथंच बसून कट करून घेणार आहे. आणि सगळ्या भाज्या आज लवकर स्वयंपाकाची सुरुवात केलेली. तर सगळ्या भाज्या कट करून घेते इथंच मी.
तर इथं बघा पावभाजीसाठी मी भाज्या कुठल्या कुठल्या घेतलेल्या आहेत. तर बटाटा घेतला आहे, फ्लावर घेतलेला आहे, गाजर आणि वाटाणा घेतलेला आहे. जास्त बीट पण टाकून जेवढ्या अशा भाज्या छान हेल्दी असतील त्या टाकून पण केली तरी पण पावभाजी छान होती. पण मी इथं 4 भाज्या घेतलेल्या आहेत बघा. बीट पण टाकलं तर कलर पण छान येतो, भाजी पण चांगलीच, पण बीट नाही घेतलेलं. तर मी इथं गाजर घेतलेले. तर ते केशरी कलरचं पण गाजर टाकलं तरी पण भाजी छान होती. पण मी हे गाजर आपलं घेतलेले, अर्ध गाजर घेतलेले. तर ह्याचं साल पण असं बघा साल काढून घेतलेले मी गाजरचं, चाकूनी साल काढून घेते इथं. तर फ्लावर पण बघा छान कट करून घेतलेला आहे आणि वाटाणा सोलून घेतलेला आहे. तर फ्लावरमध्ये किडे वगैरे पण बघितले असतातच, पण ह्या फ्लावरमध्ये काय नव्हतं, स्वच्छ फ्लावर होता, एकदम छान होता फ्लावर. तर इथं बारीक असा कट करून घेतलेला आहे फ्लावर. आणि मी सगळ्या भाज्या इथं बारीकच कट करून घेणार आहे, म्हणजे आपल्या भाज्या शिजल्या की आपल्याला मॅश छान करता येईल असं. तर त्यामुळं मी सगळ्या भाज्या इथं बघा अशा कट करून घेते. तर गाजर पण आता इथं कट करून घेते, सालवरचं काढून घेतलेले. आणि पावभाजी करायच्या अगोदर मी ठरवलं नव्हतं, दुपारीच मग माझा मुलगा, बारका मुलगा म्हणला मम्मी पावभाजी कर संध्याकाळी. तर म्हणलं चला आज पावभाजी पण करू. तर बाहेरच्यापेक्षा घरची पण पावभाजी छान होती, त्यामुळे मी घरी पावभाजी करत असते. तर म्हणलं चला आपण कशी पावभाजी करतो ती पण तुमच्यासोबत शेअर करू. आणि त्यामुळे मग आज मी पावभाजी बनवताना इथं ब्लॉग बनवाय घेतलेला आहे. आणि बटाटा बघा असा कट केलेला नाही अगोदर, कारण बटाटा कट केला की काळा पडतो. त्यासाठी बघा मी इथं पातेल्यात पाणी घेऊन आलेले.
आणि बटाट्याचं साल काढण्यासाठी असं बटाटा हे आहे माझ्याकडं, तर बटाट्याचं साल काढून घेते. हे थोडंसं अवघड पडतं, चाकूसारखं असं ते जरा सोपं वाटतं, पण ह्याने छान असं साल निघतं पटकन. पण तर ह्याच्यानेच बघा मी माझ्याकडं भरपूर हे तरी 4-5 वर्षापासून माझ्याकडे हे बटाट्याचं साल काढण्याचं आहे बरं का. तर छान छान आहे, अजून खराब झालेलं नाही. तर इथं बघा मी सगळं बटाट्याचं साल काढून घेते, हे मीच काढून घेतलेले. आणि त्याच्यानंतर पाण्या सगळे किती अर्धा किलो बटाटा आहे, बाकीच्या भाज्या थोड्याशा कमी कमी, पण बटाटा मी इथं जास्त घेतलेला आहे, अर्धा किलोच बटाटा घेतलेला आहे इथं. आणि वाटाणा, फ्लावर, गाजर थोडं कमी आणि बटाटा जास्त घेतलेला आहे मी. इथं बघा निवांत अशा भाज्या कट करून घेते, कारण लवकर सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला. तर म्हणलं चला आता काय असं काय नाही, पटकन पटकन तर एक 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 आपलं असं हळूहळूच भाज्या इथं छान कट करून घेते आणि ब्लॉग पण बनवत आहे. म्हणलं आज आपण पावभाजीचा बी ब्लॉग बनवू. तर इथं पाऊस तर चालूच आहे बाहेर. आणि त्याच्यानंतर बघा इथं मी बटाटा असा पाण्यात पातेल्यात पाणी घेतलेले आणि कट करून घेते इथं असा बटाटा पण. आणि चहा हे करून पिला होता, घरातले कामं पण सगळे उरकलेलेच होते. तर आता फक्त पावभाजी बनवायची होती. तर इथं 3 बटाटे राहिले होते कट करायचे, नंतर कट करू म्हणलं, आधी आपण पिशवीत थोडा कचरा भरून घेऊ हा सगळा. तर इथं बघा मी कचरा पण भरून घेत आहे आणि लाईट पण गेली होती बरं का तेवढ्या वेळात. तर भाज्या नंतर मी कट करून घेतल्या. तर बघा इथं अशा छान भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत, फ्लावर, गाजर, वाटाणा आणि बटाटा पण कट करून घेतलेला आहे. सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आता लाईट गेलीच होती की लाईट आल्यानंतर मग मी म्हणलं आता चला हे शिजण्यासाठी टाकू. तर इथं बघा लाईट आली तर मी किचनमध्ये आले आणि पहिला कुकर घेतला, स्वच्छ घासून घेतलेला कुकर होता तरी पण मी एकदा स्वच्छ असं धुवून घेत असते. आणि नंतर बटाटा मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण बटाटा एक पाण्याने धुतला तरी पण असा हे निघत नाही, असा छान असा तो पांढरा पांढरा राहतो. त्यामुळे मी 2 पाण्याने छान असा बटाटा धुवून घेतलेला आहे इथं आणि कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकलेला आहे. नंतर वाटाणा पण इथं बघा एक पाण्याने स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आपलं गाजर आणि फ्लावर एकत्रच केलं आणि ते पण चांगलं धुवून घेतलेलं आहे. आणि सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि कुकरमध्ये टाकलेल्या आहेत. तर इथं कुकरमध्ये भाजी सगळ्या शिजण्यासाठी टाकलेल्या आहेत. त्यानंतर बघा मी इथं गॅसवरती कुकर ठेवून घेतला, मीठ टाकून घेतलेले. आणि हा ग्लास जो ग्लास आणि मी 3 ग्लास 3 3.5 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे तेवढ्या भाज्यांसाठी. तर गॅस ऑन करून घेतला आणि कुकरचं झाकण पण असं धुवून घेतलं. आणि आता इथं बघा मी कुकर लावून घेते आता.
तर कुकर तर लावून घेतला, तोपर्यंत म्हणलं चला बघा मी काय घेतले, 3 टोमॅटो घेतल्या, 3 कांदे, कोथिंबीर, लसूण, अद्रक. म्हणलं आपलं भाज्या शिजेपर्यंत इकडं आपण सगळं मसाला पण पेस्ट पण तयार करून घेऊ. तर इथं बघा मी टोमॅटो, लसूण, अद्रक एकत्रच पेस्ट करून घेते. तर असं फ्रीजवरतीच मी मिक्सर ठेवलेले. तर इथं बघा अशी छान पेस्ट करून घेते. आणि त्याच्यानंतर कुकर खाली उतरून घेतलं मी आणि वाटीत मी पेस्ट काढूनच घेतलेली होती बरं का, आधी होती त्याच्यात काढून घेतलेलीच होती पेस्ट. आणि भाज्या बघा किती छान शिजवून घेतलेल्या आहेत मी, एकदम सगळ्या भाज्या अशा शिजवून घेतलेल्या आहेत इथं मी. त्यानंतर कांदा कट करायला घेतलेला आहे. तर कांदा मी 3 कांदे घेतले होते, तर म्हणलं 3 कांदे जास्त होतील, तर 3 कांदे मी असे साल काढून घेतलेले, छान कट करून ठेवले होते साईडला. पण मी पावभाजीसाठी बघा 2च कांदे हे वापरणार आहे. तर इथं मी छान बघा कांदे एकदम कांदा ना बारीक कट करून घ्यायचा आहे. तर मी आपलं पोळपाटावरतीच असा छान बारीक कांदा इथं कट करून घेते. आणि 2 कांदे घेतलेले, एक कांदा ठेवलेला आहे, म्हणलं चला नंतर पावभाजीबरोबर खाताना पण होईल. तर तो नाही कट केला, फक्त साल वगैरे काढून ठेवलेलं आहे त्याचं, नंतर कट करता येईल म्हणलं. पण आता भाजीसाठी मी इथं 2 कांदे घेतलेले आहेत आणि एकदम बारीक असे कट करून घेते. बारीक कांदा केला की पटकन फ्राय पण होईल, तर त्यामुळं मी असा बारीक कांदा कट करून घेते. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर पण नीट करून घेतली होती. कोथिंबीर अशी छान होती फ्रेश, पण जरा नीट करून ठेवल्यामुळं थोडा वेळ अशी ठेवल्यामुळं थोडीशी काळपटल्यासारखी झाली होती कोथिंबीर. तर कोथिंबीर बी बघा इथं बारीक कट करून घेतलेली. आणि भाजी अशा सगळ्या छान शिजवून घेतलेल्या भाज्या. तर माझ्याकडं मॅश करण्यासाठी असं काय नव्हतं बरं का, तर मी आपला ग्लास घेतला आणि ग्लासाने पण थोडं थोडं असं करून छान असं बघा भाज्या सगळ्या इथं मी मॅश करून घेते अशा पावभाजीसाठी. आणि प्लेटीत पण घेऊन असं केलं तरी पण पटकन होते, पण मी असं टोपमध्येच घेतलेले आहेत. प्लेटीत कसं आपल्याला कळतं, पण ह्याच्या पटकन असं मॅश करता येते. तर आता मी याच्या टोपमध्ये बघा छान सगळ्या अशा मॅश करून घेतलेल्या आहेत भाज्या. त्यानंतर बघा भाजी मी छान आपल्या सगळ्या मॅश करून घेतल्या. कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल छान गरम झालं की कांदा एकदम असा बारीक कट केलेला तो पण टाकला, छान फ्राय करून घेतला कांदा. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये आपलं टोमॅटो पेस्ट केलेली होती, टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट केली होती ती पण टाकली. आणि तर बघा मी पावभाजीचा मसाला घेतलेला आहे आणि म्हणलं चला हे सगळं मसाले तेलात परतेपर्यंत इथं आपल्याला पावभाजी करण्यासाठी कुठले मसाले लागतात ते सगळे मी एका प्लेटीमध्ये इथं काढून घेतले बघा.
आता सगळे मीठ आणि थोडंसं मीठ पण टाकून छान कोथिंबीर पण टाकून घेतली आणि छान मिक्स करून घेतला. नाही तर बघा इथं मी कुठले कुठले मसाले घेतले. पावभाजी मसाला घेतला आहे, धना पावडर घेतली, गरम मसाला आणि घरची चटणी, 4 मसाले घेतलेले आहेत. आणि इथं छान तेल सुटेपर्यंत इथं सगळे मसाले मी असे परतून घेतलेले आहेत इथं. त्यानंतर इथं बघा सगळ्या भाज्या आपल्या मॅश करून घेतल्या होत्या आणि भाज्याचंच पाणी राहिलं होतं ते छान मी मिक्स करून घेतलं. थोडी हळद टाकायला पाहिजे होती, मी हळद नाही टाकली. आणि इथं सगळ्या भाज्या मिक्स करून घेतल्या मसाल्यामध्ये आणि थोडासा आपला जिलेबी कलर टाकलेला आहे आणि छान मिक्स करून घेतलं. बघा भाजी तर सगळी तयार झालेली आहे. त्यानंतर मी तर 1 चमचा अमूल बटर टाकलेला आहे आणि थोडी बारीक अशी कोथिंबीर कट केलेली ती पण टाकून घेतलेली. तर पावभाजी तर तयार झाली. भाजी तर झाली. आता म्हणलं पाव पण गरम करून घेऊ लगेच. तर भाजी झाली आणि झाकून पण ठेवलेली, तवा गरम करायला ठेवलेला आहे. आणि म्हणलं चला आता पाव पण गरम करून घेऊ लगेच. तर मी जेवण पण वाढणार होते आता माझ्या बारक्या मुलाला, तर म्हणलं आधी चला पाव गरम करून घेऊ, जसे लागतील तसे गरम करून घेणार होते. तर आधी अगोदर बघा एक लादी मी अशी गरम करून घेतली, दुसरी पण लादी मी ठेवलेली आहे. आणि तर माझ्या मुलाला आता देत आहे बरं का पावभाजी. तर अशी प्लेटिंगमध्येच दिलेली आहे. पाव गरम करून घेतलेले, दुसरे पण पाव अशी लादी गरम करायला ठेवली. थोडासा भाजीवरती बटर टाकलेला आहे. आणि मी छान इथं ना असा बघा काकडी कट करून घेतली होती, कांदा लिंबू, आणि इथं बघा असं वाढलं आहे मुलाला. तर आज बघा मी पावभाजी पण तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आजची.
पावभाजी झाल्यानंतर बघा वॉश बेसिनमध्ये असे भांडे पण जमा करून ठेवलेले आहेत घासण्यासाठी आणि किचन पण आवरून घेतलं असा.
तर आता टायमिंग बघा 9 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. आता 9 वाजून 10 मिनटं झालेले आहेत, स्वयंपाक झाला. तर मी आज बघा घरगुतीच अशी पावभाजी केली होती मुलांना. माझा बारका मुलगा म्हणला होता पावभाजी कर मम्मी, तर पावभाजी केलेली आहे आज, तुमच्यासोबत शेअर पण केली पावभाजी केलेली. तर दळण पण करून घेतले होते, ते पण तुमच्यासोबत शेअर केले. तर कसा वाटला ब्लॉग आजचा ते पण कमेंट करून सांगा. तर आता किचन आवरायचे, भांडे पण घासायचे, भरपूर भांडे पण आहेत आता घासायला. आणि अजून जेवण केलं नाही, आता जेवण करायचे. बारक्या मुलाला माझ्या दिलेलं आहे आता जेवण आणि मी बाकीचे जेवायचे राहिलेलो आहे. तर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.